ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या कॅम्प नंबर दोन मधील गोल मैदान परिसरात एका वयोवृद्ध व्यक्तीला ट्रकने धडक दिल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. आज दुपारी एक वृद्ध व्यक्ती रस्ता ओलांडत असताना समोरून येणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दिली. या धडकेत वृद्धाचा जागीच मृत्यू झालाय. घटनेची माहिती उल्हासनगर पोलिसांना मिळताच घटनास्थळी धाव घेऊन ट्रक चालकाला ताब्यात घेतलं असून सदर मृतदेह शवविच्छेदनासाठी उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात हलवण्यात आला असून उल्हासनगर शहरात दिवसेंदिवस रस्ते अपघातात वाढ होत असून वाहतूक पोलिसांनी मालवाहू ट्रकांना वेळेचे निर्बंध घालावे अशी मागणी नागरिक करतायत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.